Shri Deepak Nanasaheb Dhone, police उपनिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय.
श्री संतू शिवनाथ खिंडे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक, नाशिक.
श्री दीपक नानासाहेब ढोणे, पोलीस उपनिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय.
श्री संतू शिवनाथ खिंडे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक, नाशिक.
तर आपल्याला राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे, कशाबद्दल आणि कशा प्रकारे?
मी पोलीस खात्यामध्ये 15/2/1989 रोजी भरती झालेलो आहे पोलीस शिपाई म्हणून. आणि त्यानंतर मला आता 3 वर्षापूर्वी 2021 मध्ये पोलीस उपनिरीक्षक हे पदाची पदोन्नती मिळालेली आहे. आता 3 वर्ष झाले पोलीस उपनिरीक्षक म्हणून आणि 21 मध्येच 2021 मध्ये मला राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. तत्पूर्वी मी अँटी करप्शन ब्युरो या ठिकाणी 7 वर्ष, पोलीस ठाणे जिन्सी या ठिकाणी 6 वर्ष आणि आता Crime ब्रँच या ठिकाणी सुद्धा मी नोकरी केलेली आहे. तसेच पोलीस स्टेशन जिन्सी येथे असताना मानसी देशपांडे खून खटल्याचा तपास केला. त्यामध्ये जावेद खान उर्फ टिंगऱ्या या आरोपीला फाशीची शिक्षा माननीय हायकोर्टाने दिली होती. त्याचा तपास उत्कृष्ट केल्याबद्दल मला माननीय राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. सदर राष्ट्रपती पदक हे मला दिनांक 6/6/2024 रोजी माननीय राज्यपाल यांच्या हस्ते मुंबई येथील राजभवनामध्ये मिळालेलं आहे.
आपल्याला पदक मिळालं त्याबद्दल कसं वाटतं नेमकं? एवढी वर्ष आपण तर पदक मिळाल्याबद्दल आपल्या भावना काय?
मला जे केलेली कामगिरी आहे त्याबद्दल मला एक पुरस्कार मिळाला आहे आणि तो सोहळा एकदम भव्य दिव्य होता. माझी आई, पत्नी, आम्ही सर्व गेलो आणि असं वाटलं की सर्व आता पोलीस खात्यामध्ये आपण जी उत्कृष्ट कामगिरी केली आहे त्याबद्दल मला एक बक्षीस मिळालं. मी भरून पावल्यासारखं असं मला वाटतं.
तुम्ही महत्वाचे आहे की नाही घरच्यांसाठी? लायसन वगैरे आहे का? लायसन दाखवा चला. तुम्ही महत्वाचे आहे घरचे. या खाली या.
तुम्ही महत्वाचे आहे की नाही घरच्यांसाठी? मग भेट घालायला पाहिजे ना. हे दाखवा, लायसन दाखवा. मोबाईलमध्ये असेल तर दाखवा. नाही नाही, आम्हाला काय गाडी जाऊ द्या MH 20. पत्ता बेल्ट बेल्ट का नाही घातला गाडी? बेल्ट बेल्ट का नाही घातला तुम्ही? तुमचा जीव महत्वाचा आहे की नाही? हा.